राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय की टोमॅटो हा हिवाळी मौसममध्ये कोणी लावायचा किंवा टोमॅटो का लावू नये आणि लावायचा असेल तर काय काय काळजी घ्यायची. तर विषय घेण्यामागचं कारण आताचे जे बाजारभावाचे मी व्हिडिओ मांडले दोन, त्याच्या अगोदरचा जुना एक्सपिरियन्स, म्हणजे आता असं नाही की आताचाच विषय. माझं वय 35-36 रनिंग आहे. जन्मच माझा टोमॅटो शेतात झाला असं म्हणता येईल, कारण 1988 पासून वडील टोमॅटो करतात आणि लहानपणापासून टोमॅटोमध्ये खेळलेलो बागडलेलो आहे आणि शिक्षणही टोमॅटोच्या भरोश्यावर झालं आहे. त्यामुळे या क्षेत्रात बऱ्यापैकी एक्सपिरियन्स अनुभव आहे, वडिलांचाही अनुभव पाठीशी आहे. तर एक व्हिडिओ बनवावा म्हटलं शेतकऱ्यांसाठी की टोमॅटो कोणी लावावा. पहिलाही माझा एक जुना व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर हा एक व्हिडिओ म्हटलं करायची इच्छा झाली की आता हिवाळ्यात टोमॅटो कोणी लावायचा, काय काळजी घ्यायची लावायची असेल आणि लावू कोणी म्हणजे कोणी लावायचा नाही. हे बघा शेतकरी मित्रांनो, सध्याचा ज्वलंत प्रश्न काय झालाय, टोमॅटोची आशा की बा कमी क्षेत्रामध्ये जास्त पैसा मिळवून देणारा टोमॅटो हे एकमेव भाजीपाला पीक आहे. द्राक्षालाही ते मागं टाकतं. सांगायचा जर विषय झाला टोमॅटो पीक तर द्राक्षापेक्षाही जास्त पैसा एखादा टोमॅटो देऊन जातो. ऑलरेडी आम्हालाही पैसे दिले टोमॅटोना, बरंच शेतकऱ्यांना लखपती केलंय. आणि टोमॅटो असं पीक आहे की एखाद्या रोडपती बी करू शकतं. <laughs> रोडपती म्हणजे समजून घ्या तुम्ही की जर वर्षभरातला जो सिच्युएशन राहिला आता बाजारभावाचा, त्याप्रमाणे जर आपण टोमॅटोचं नियोजन प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही तर रोडपती व्हायला वेळ लागणार नाही, कारण टोमॅटो हे एकमेव जोखमीचं पीक आहे. तर आता विषय न लांबवता मी थोडक्यात सांगतो की टोमॅटो कुणी लावावू नाही, नंतर कुणी लावावा हे नियोजन सांगतो. पहिली गोष्ट, जे शाश्वती बाळगू शकत नाही, ज्यांचं मार्केट स्टडी नाही, जे पुढचं प्लॅनिंग करून टोमॅटो लावू शकत नाही, त्यांनी जर टोमॅटो लावू नये. नवीन असाल, जास्त पैसे खर्च केले आणि जर नुकसान झालं आणि नुकसान सहन करण्याची क्षमता जर आपल्यामध्ये नसेल तर टोमॅटो निश्चितपणे तुम्ही लावू नका. म्हणजे माझा थोडा स्वभाव खरं बोलण्याचा आहे, पण वैयक्तिक राग येऊ शकतो. जर आपल्याकडे तेवढी ऐपत म्हणजे ॲज अ गरिबी किंवा श्रीमंती नाही म्हणत मी तुम्हाला, ती शेतीची जिम्मेदारी घेताना आता शेतकऱ्याची एक ऐपत नवीन शब्द तयार झालाय की जोखीम, आपलं लाख 2 लाख रुपये भांडवल टाकून जर शेतामधून काही 1 रुपये येणार नसेल तरीही जर आपण तग धरू शकतो पुढच्या पिकासाठी, अशा शेतकऱ्यांनी हिवाळ्यातही आणि इथून पुढे टोमॅटो लावावा. इथून पुढे वर्षानुवर्ष म्हणतो मी तुम्हाला, जर अशी जोखीम घेऊन जर रिस्क घेण्याची ॲबिलिटी असेल अशा शेतकऱ्यांनी टोमॅटो लावा आता, नाहीतर अन्यथा टोमॅटो लावू नये. आता लावायचा कधी किंवा काय नियोजन आहे, तर लावायचा कसा हे महत्त्वाचा विषय आहे. आता काही शेतकरी काय करताय की ज्यांच्याकडे अति जास्त भांडवल आहे ते जास्त प्रमाणात टोमॅटोची लागवड करायला लागलेत. पण तसं न करता तुम्ही आता इथून पुढे टप्प्याटप्प्यात लागवड करा. जशी आता सप्टेंबर एंड, ऑक्टोबरच्या सुरुवातीला, काही प्लॉट नोव्हेंबरमध्ये, काही प्लॉट डिसेंबरमध्ये, असे जर आपण एकत्र येऊन आज जानेवारी फेब्रुवारी म्हणजे असे 5 महिने टोमॅटो जर आपण टप्प्याटप्प्यात लावला, तुमच्याकडे 5 एकर रान असेल तुम्ही एक एक एकर रान ठेवा आणि प्रत्येक महिन्यात एक एक एकराचा टप्पा टाका. इथून पुढे टोमॅटोमध्ये जर आपल्याला उत्पादन मिळवायचं असेल, सर्व शेतकऱ्यांनी हे नियोजन करणं गरजेचं आहे. तरच इथून पुढे उन्हाळी आणि पावसाळी टोमॅटो लावा, अन्यथा लावू नये. म्हणजे सरळ सांगायचा विषय. त्याच्यामागचं मी कारण सांगतो की बाजारभाव खूप खूप कोलॅप्स झाले. आता हिवाळी टोमॅटो अजूनही एक फायदा आणि तोटे दोन सांगतो मी तुम्हाला. हिवाळ्यात टोमॅटोचे फायदे आणि तोटे. त्याच्यामध्ये फायदा असा आहे, हिवाळ्यामध्ये व्हेरायटीला माल जास्त येतो, थोडा उत्पादन खर्च कमी होतो पावसाळ्यात आणि उन्हाळ्यापेक्षा. हिवाळ्यामध्ये जिथे 5 किलो झाडाला निघायचे टोमॅटो, तिथे 10 किलो उत्पादन क्षमता देण्याची कॅपॅसिटी हिवाळ्यामध्ये असते. म्हणजे याचा अर्थ काय असतो, हे झालं एक पॉझिटिव्ह गोष्ट. पण मग बाजारामध्ये आवकही वाढते. हिवाळी टोमॅटोची जर बाजारामध्ये आवक वाढली तर मग भावही पडतो. तर याचं गणित जर आपण बसवलं आणि टप्प्याटप्प्यामध्ये जर टोमॅटो लावला तरच टोमॅटोचे आपले पैसे होतील, अन्यथा मग तुमचं 5 किलोच्या ऐवजी, कारण काय होतं, जिथं 100 क्रेट तोडा निघायचा तिथं 200-250 क्रेट हिवाळ्यामध्ये निघतो म्हणजे निघतोच. हां, त्याच्यामध्ये फक्त आता एक रिस्क असू शकते, कुठे हिव पडलं, कुठे दवबिंदू पडले, जिथे प्लॉट गेले आणि सप्लाय कमी झाला तर थोडं बाजारभाव वाढू शकतो. पण आता आपले शेतकरी हुशार झालेत, आपण ती गोष्ट होऊ देत नाही. म्हणजे आकस्मिक जर पूर वगैरे सारखे जर सिच्युएशन सोडले तर मॅक्झिमम कंडिशनमध्ये आपला शेतकरी आता पीक जगवतोय. म्हणजे आपण कोणाला अडाणी म्हणू शकत नाही, म्हणजे ती सिच्युएशन कोणावर येणारच नाही. जे नवखे असतात त्यांच्यामध्ये थोडं किंचित आहे, पण आता गायडन्स करणारे खूप झालेत, त्यामुळं प्लॉट येतो म्हणजे येतोच, 90% तरी प्लॉट येतो. त्यामुळं काळजी घ्या की टोमॅटो लावताना जोखीम जो घेईल त्याच व्यक्तीनं इथून पुढे हिवाळ्यात टोमॅटो लावायचा ज्याच्याकडे भांडवल आहे. आणि जर तुम्ही उधारीवर घेऊन जर टोमॅटो लावत असेल आणि जर भाव पडले आणि मग नंतर जर भाव वाढायचे व्हिडिओ केले तर मग त्याला कमेंट्स कसे येतात, तुम्ही माझ्या कमेंट्समध्ये जाऊन पहा मागच्या 2 व्हिडिओमध्ये. त्यामुळं बाजारभाव तुमच्या भागामध्ये किती शेतकरी लागवड करतोय, बाहेरच्या भागात किती शेतकऱ्यांनी लागवड केली, नर्सऱ्यांमधून किती सप्लाय झाला, ह्या जर गोष्टी तुम्ही अभ्यास केला तरच आपण टोमॅटोमध्ये सक्सेस होऊ शकतो. आणि जर हा अभ्यास करायचा नसेल तर मग दुसरा सोपा अभ्यास मी सांगितलाय तो सप्टेंबरचा प्लॉट टाका, ऑक्टोबरचा टाका, नोव्हेंबरचा टाका, डिसेंबरचा टाका, जानेवारी टाका, फेब्रुवारी टाका. जर 5 एकर नसेल, कमी असेल तर 20 गुंठे करा त्याला. असं जर केलं तरच मग इथून पुढे आपण भाजीपाला विकू शकतो, टोमॅटो विकू शकतो. नाहीतर मग सप्लाय डिमांडचा खेळ पहिल्यापासून सांगतोय. आणि टोमॅटो सोडून इतर पिकांकडे वळा, म्हणजे फक्त टोमॅटोच नाही तर दुसरे पिकं, पर्यायी पिकं पण भरपूर आहे. तुमच्याकडे फ्लावर आहे, गोबी लावू शकतो आपण, त्याच्यानंतर आता वाटाणा येऊ शकतो हिवाळ्यामध्ये, हे पर्यायी पिकं आपण लावू शकतो टोमॅटोला. टोमॅटो लावा माझं म्हणणं नाही लावू नका, पण अभ्यास केल्याशिवाय टोमॅटो शेतकरी मित्रांनो लावू नका, अन्यथा नुकसान होईल. म्हणून सांगतो की कुणी लावा कुणी लावू नये. म्हणजे तुमचं हवामान कसं राहील, तुमचे बाजारभाव कसे राहतील, तुम्ही रोगराईवर नियंत्रण ठेवू शकणार का? प्रॉब्लेम असतो, प्रॉब्लेम नसतो थोडं ठीक आहे, हिवाळ्यामध्ये जरा प्रॉब्लेम कमी होतो. उत्पादन खर्च कसा तुम्ही कमी करू शकता, ह्या गोष्टी जर आपण नियोजन केलं तर 100% हिवाळी टोमॅटो लावावा. बाजारभावाचा अंदाज पाहून आणि बाजारभावामध्ये सतत मार्केटमध्ये आपला टोमॅटो टिकेल. म्हणजे तुमचे जर 4 प्लॉट असेल, 2 प्लॉट लॉसमध्ये जरी गेले आणि 2 प्लॉट जरी आले तरी मग आपला पैसा होतो. म्हणजे ठीक आहे, तुमचं सोयाबीन हरभरा रेग्युलर पिकअप पेरल्यापेक्षा आपण म्हणतो टोमॅटो लावावा, तरी टोमॅटो अवघड आहे. टोमॅटो पीक हे द्राक्षानंतर खादाड पीक आहे, त्याला तुम्हाला खतं औषधे वारंवार द्यावंच लागणार. तुमची जमीन जर जुनी असेल, तुमची जमीन जर नवी असेल तर प्रॉब्लेम नाही. म्हणजे त्याला इनपुट जर दिलं नाही आणि फुकटमध्ये टोमॅटो येत नाही. फुकटमध्ये कोणाचा येतो, ज्याचं शेत खरं अगदी नवं आहे अशा शेतकऱ्यांचा टोमॅटो येतो पहिल्या वर्षी, आणि आता टोमॅटो येत नाही. त्याच्या रोगराई किडी याचं कंट्रोल ठेवावंच लागतं. असं जर तुम्ही करत असले तरच हिवाळ्यात उन्हाळ्यात टोमॅटो लावावा. आता त्याच्यानंतर कोणत्या व्हेरायटी लावायची, हिवाळ्यामध्ये कोणती व्हेरायटी बेटर राहील याचा व्हिडिओ मी लगेच ह्या व्हिडिओनंतर घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. आणि जे माझे 2 व्हिडिओ झाले भाव वाढायचे, याची गॅरंटी तर आहेच मला भाव वाढायची, त्याचं मी तुम्हाला कारण सांगितलंय, त्या कारणाप्रमाणे भाव तर वाढणारच झाले. तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.